लग्न होईपर्यंत माहीत होतं की नवरा बायकोचा सण म्हणजे पाडवा, पण लग्नानंतर कळालं की नक्की गोवर्धन पूजा म्हणजे काय. पुढे तुम्हाला पण सांगते. खाली नको जाऊ, चप्पल नाही घातली. आणि कोणाकोणाच्या घरी पाडवा म्हणजेच गोवर्धन पूजा अशी साजरी केली जाते त्यांनी कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुमची दिवाळी माझ्यासारखीच झाली की थोडी वेगळी होती ते पण सांगा.
ए हाय करा वल्लभ.
ही आमच्या घरातली बच्चा पार्टी आहे. तरी अर्धेच मेंबर्स अवेलेबल होते, अर्धे नव्हते. त्यांचा त्यांचा खेळ चालला होता. आमची सखुताई त्यांना एंटरटेन करत होती थोडीशी. मग तिला म्हटलं थोडासा मुलांकडं पण एक कॅमेरा फिरवून आण. ज्याचं त्याचं ज्याचं चालू होतं. आमचं स्वयंपाकाचं काम चालू होतं, कारण का आज गोवर्धन पूजेमुळं म्हशींना पुरणपोळीचं जेवण होतं आज. मग सगळा पुरणपोळीचा स्वयंपाक उरकल्यानंतर आम्ही गोठ्यामध्ये गेलो, म्हशींना पूजलं, पोळ्या खाऊ घातल्या त्यांना, सगळं उरकलं, मस्त फटाके वगैरे फोडले. पिऊला खूप मजा वाटत होती बरं का फटाके फोडे, कारण का पिऊची पहिली दिवाळी होती. आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी ननंदबाईंकडे आम्हाला जेवणाचं आमंत्रण होतं. सो ह्या दिवशी आम्ही त्यांना जेवणाचं आमंत्रण दिलं होतं. तर माझ्या दोन्ही नंदा आलेल्या होत्या आणि आम्ही खूप एन्जॉय केलं. ही आमची पूर्ण फॅमिली. आम्ही चुलत सासऱ्यांकडे पण गेलो होतो म्हशी पूजायला. सो हे त्याचं व्हिडिओ आहेत. सॉन्ग टाकलं होतं मी, पण ते कॉपीराईट आल्यामुळं परत मला डिलीट करावं लागलं. मग पाडव्यामुळे ह्यांना पण ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग जेवायची तयारी. मग सगळी तयारी झाली, पूजन वगैरे झालं आणि त्याच्यानंतर सगळ्यांना जेवायला बसायचं होतं. मग तीच गडबड चालू होती. जेवण वगैरे सगळं गरम केलं आणि सगळ्यांना जेवायला दिलं. सगळं व्यवस्थित पार पडलं, काहीच प्रॉब्लेम नाही झाला. नेहमीप्रमाणे जसा माझा गोंधळ होतो ह्यावेळेस तसा काहीच झालेला नव्हता. सो खूप मज्जा आली. आणि कोणी कोणी असं एन्जॉय केलं आहे ह्या दिवाळीमध्ये कमेंट करून नक्की सांगा. सो असा होता माझा आजचा दिवस. चलो बाय.